गावडा ना लय घाण करीत, सारखे हागत, सारखं शेण काढा.
हम्म.
याला म्हणले एक माणूस पाहिजे शेण काढायला.
मम्मी मी काय म्हणते,
काय ग बाई, साडी का म्हणून घातली जा?
आज गॅदरिंग आहे चाळीमध्ये.
हा, तू त्या दिवशी म्हणत होती गॅदरिंग येतीस ना.
हा हा, तर मग मी जाऊ का?
हा हा, चालली का मग तू?
हा,
मग किती वाजता येशील तू आता?
संध्याकाळी पाच सात वाजायला आणि नंतर पार्टी पण असणार आहे मैत्री मैत्रिणीची.
छान दिसते ग.
चांगलं वाटते ना?
काय चालू आहे?
तुझीच साडी घातली.
हा काय मी कुठे चालली आज?
हा, ती दुसरी का नाही घातली? अहो तिची गॅदरिंग आहे आज.
असं का?
हा,
हा,
का आत्ता क- किती वाजता आहे?
आता मी डायरेक्ट पाच सहा वाजता येणार आहे.
बर.
लवकर ये थोडी बर का.
हा बरं, हे गाईला चारा टाकला का नाही?
संपल्या संपल्या लगेच घरी ये. अहो ते गावडा तुम्हाला सांगितलं सारखं हागत आहे ते, एक माणूस बाबा आहे ते.
घास एवढा घास तिकडे कापेले अगोदर ते तिला घास टाक, ती बाय खापाटी झाली.
हा, हागू दे हागू दे, मी हाय काढायला.
हम्म. मग
जाऊ का मग मम्मी मी?
हा,
दुसरं काय काम आहे? या गायचं ते दोन्ही गायचे.
चला येते मी.
लवकर ये बर का.
चालले आम्ही.
हा लवकर ये,
तुला माहिती आहे, तू लवकर नाही आली तर तो बाप मला बडबड करीत राहतो.
बरं बरं येते.
लवकर ये, मला परत जायचंय गावामध्ये,
हा हा,
हा, तुला एक तर त्या- कोणासोबत चालली तू आता?
ग्रामपंचायतीत काम आहे.
आता ती रेखा आहे ना.
हाय ना पोर आहे ना जोडी?
हा हा,
हा, नाही तर मग
मग या गाडी घेऊन जाई
नाही तिची गाडी आहे, मग आपली कशाला न्यायची?
आहे का?
तो बापाला लोक सोडायला
हा
नाही नाही, आहे ना आपली ती मैत्रिणीची गाडी.
हाय ना.
हम्म.
आणि पोहोचल्यावर मला फोन कर.
हा हा करते.
हा, आणि लगेच निघून ये बर का.
हा, एक तर रात्री मोबाईल पण चार्जिंग नाही केला माझावाला.
हा, कोणाच्याही फोन वरून कर, चार्जिंग संपली तर.
बर बर, करून घे तिचे. हा
बरं बरं चालेल.
पण लवकर ये.
लवकर ये, नाही तर मग मी येतो लागलं तर न्यायला.
हा, नाही तर मग फोन कर, तो बाप न्यायला येईल
हा
हा
तुला.
हा हा
हा हा
फोन कर.
चालेल.
चाल, ये ना चारा टाकीला आता.
हा, मी घेते आवरून ये.
आणि या.
तुम्ही कुठं चालले आता?
आता कनी मी गावात जाऊन येतो.
हा हा ना,
हा गावात आता ग्रामपंचायतीचं लय काम आहे.
हा हा
सकाळीच झाला होता ग्रामसेवकाचा फोन.
हा, या बाय, मला ये ना लय ना नाकात वास बसला बाय.
हम्म.
तुम्ही एखादा माणूस पाहिजे गावड्या गाव.
नाही नाही, माणूस माणूस पाहतो मी.
एवढा पैसा काय तुम्हाला उरवण्याचा काय?
आता गावात गेलो का एखादा माणूसच पाहतो मी.
इकडे माझी वाक पहा थोडस.
हा नाही नाही, हा कडक कपडे आता एखादा माणूस लगेच पाहतो मी.
तुम्ही फक्त कडक कपडे घालून हिंडा त्या ना, म्हणजे तुम्ही निवडून आले तसे लयच पुढारी झाले तुम्ही.
नाही नाही, आहे बरोबर आहे.
तुम्हाला मा काही काळजी नाही. मग
आता मी आता गावातले उद्योग, आता चार जोडीदार ग- गावातलं पावाच लागत ना.
आपण बायकोचं लक्ष द्या थोडं.
चालेल चालेल, मी आहे ना आता गावात गेलं की एक माणूस पाहतोच.
माणूस पा मला निशान नाही भरणार, मरू द्या तिकडं, मला घरातले काम राहते.
हा हा चालेल चालेल, मी आहे ना आता दुपारीच येईन डायरेक्ट दोन वाजता येईन.
हा, दुपारी येशाल का?
हा दोन वाजता येईन मी.
बर बर, या मग.
हा चालेल, ठीक आहे. आता ल बऱ्याच लोकांनी बोलवलं, त्यांचे काम आहे.
हा चल जा. हा हा हा,
ग्रामसेवकाचा फोन येऊन गेला.
पण लवकर या बर का.
हा लगेच येतो मी.
मी घेते आवरून घरातले.
हा
हो, ऐकलं का?
हा काय
इकडे या बरं दोन मिनिटं, काम आहे थोडं तुमच्याशी.
काय म्हणते?
इकडे तुम्ही लगेच गाडी पुसायला लागले, निघाले लगेच.
काय मग आता म्हणलं आता निघायचं, ते सकाळचे फोनवर फोन चालले.
दोन मिनिटं बसा, थोडस बोलायचं मला तुमच्या संग.
हं.
अहो म्हणले तुमचं लक्ष नाही माकडं.
लय लक्ष आहे तुझ्याकडं
हा लय लक्ष आहे. काय लक्ष आहे?
मग
जसे तुम्ही सरपंच झाले, निवडून आले, तसे तुम्ही फक्त कडक कपडे घालून हिंडा.
अहो कडक कपडे मग कामं राहते ना तेवढे गावाचे, अख्ख्या गाव.
हा आणि बायको काय लक्ष दे जा, बायको पार जाम झाली आपली.
काय काय झालं तुला?
नमस्कार सरपंच, काय चाललंय?
राम राम. या बाबराव.
काय मजा करताय हो दादा?
काय काय माझ्या
नवर बायको म्हणलं हं? काय गावात काय चाललंय, काय पाहायचं दिलं सोडून सदाय बायको जवळ बसले.
निघालो होतो, निघालो, तिनं आवाज दिला आता म्हणून थांबलो.
अहो असं नाही, तुम्हाला गावाने सरपंच केलं म्हणलं तुम्ही गावात पाहिजे माहिती का?
अहो ते गावातच निघाले होते,
अहो मला हा
मग हा का?
मीच म्हणले बसा गडीभर.
हिनं थांबव.
हा
आता काय चालू, काही निधी बिधी आला की नाही?
त्याच चाललं ग्रामसेवक म्हणे ते निधी येईल, ते काय काय कामं करायचे मग ते पाहतो ना आता जाऊन.
हा ना? तेवढे आपल्या घराजवळ लाईट बसवा ना तेवढी.
लगेच संध्याकाळपर्यंत बसून देतो ते.
हा तेवढं लाईटचं काम करा बा.
वा वायर मला सांगतो ही लाईट बसून दे.
हा
हे बाबराव भाऊचं काम करा तेवढं.
हा ते ते करतो आधी.
कारण कसं मला ना रात्रीचं बाहेर निघावं लागत आहे डब्या डुब्याला.
काला
हा हा
अहो अंधारात काही दिसत नाही.
हा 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 हा
या
संड संडास नाही बांधलं का?
रात रात आंधळ आहे का तुम्हाला?
संडास बांधायचे पण आता तुम्ही नाही म्हणले ना तू, तेवढं थांबा म्हणा बाबराव, तुम्ही लगेच भरून टाका अर्ज मावाला, यादीला नाव टाकून घ्या मावाला.
काय लगेच आता उद्या परवा मंजूर करतो मी. हा लगेच भरतो. हा चालेल चालेल.
तुमचं संडास आधी नव्हतं का?
नाही वावरतच जायचं बाहेर.
मग तुम्ही हा का?
असं का?
हा लय लांब जावं लागायचं.
हा
बरं बरं चालेल, ठीक आहे.
हा येऊ का मग?
मी नाही आता मी येतो आता. चा- चालेल ठीक.
नाही नाही मी चाललोय, बाय काम घरी काम आहे ना.
हां काय
चहा होऊ द्या ना.
नाही चहा नका, नाही चहा आता घेतो सारखं येईल परत का ढाल चहा प्यायला.
हा नको.
हा
बरं बरं या मग,
असं का?
हा येऊ का?
बरं, बाकीच काय काम?
बाय काय आता मजेत, हेच कांदे वांगे काढायचं काम चालू आहे.
बरं ठीक आहे. चाललं होतं आमच्या बा आता थोडंसं.
हा हा नाही चालेल चालेल, मी एक माल काम होतं म्हणून आलतो तुमच्याकडे.
हां हां
हा तेवढं लाईट बस बरं का, येऊ का मग?
बरं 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 चालेल. हा लगेच संध्याकाळ संध्याकाळपर्यंत बसवितो लाईट.
हा तुम्हाला माहिती सरपंच कोणा करेल.
हा हो हो ते काय काय आम्हाला माहिती आहे ना.
हा चला येऊ का?
हा चालेल ठीक.
जा तुम्ही बी ग पंचायतीमध्ये.
मी आता
आणि हा आणि लवकर या जराशे.
लव नाही नाही थोडा टाईम लागतो, लोक येत राहत्या, गर्दी राहते तिथं ग्रामपंचायतमध्ये.
हा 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 बर चालेल.
असं चालेल, ठीक आहे, येतो मी.
हा या मग.
हं?
हा बाई गेले आता. ये माणूस जसं निवडून आलं ना तसं याचं घरात लक्षच नाही. उठलं का मी चालू ग्रामपंचायतीत, मी चालू ग्रामपंचायतीत, सारखे उठले का जाते तिकडे. मरू दे आता, मी घेते कामावरून, परत आल्यावर.
वय का बस ना
बाया बाबराव भाऊजी तुम्ही तर आताच गेले ना?
बस. काय झालं माय बायको म्हणा ते सरपंच बाईक सरपंचाच्या बायको जाऊन या म्हणा.
हा हा काय आलं
आणलं असंच काम
तुमची बायको काला म्हणून सर?
तुमच्याकडे ते आहे ना, ते दाबायचं नाही का?
काय दाबायचं काय?
हा कोरडायचा तो स्वाऱ्या नाही का?
हा आहे ना, आहे ना. हा हा तुम्हाला करायचे आहे का कोरडा?
आहे ना, तो न्यायला आलतो. हा केला असते म्हणले आता
हा हा तिकडे सरका ना थोडे.
म्हणजे बा
आ, तुम्ही मागा ते होते का नाही म्हणले? हा हा
नाही नाही काय होतं माहिती काय, तो नवऱ्याने कोणाला काही वस्तू देत नाही म्हणून मग आता म्हणलंय ना, म्हणून मला कळालं की आता गावात जाणार आहे.
हा नाही त्यांचा स्वभावच तसा आहे पहिल्यापासून. हा हा
मग मी तुम्हाला नाही म्हणलं येईल नंतर चहा प्यायला.
तुम्ही बरोबर मोका साधून आले मग.
पण मी काय थोडंसं काम होतं तुमच्याशी.
हा काय हो?
हा कुठं कुठं जायचं का
असं
बाय? हा
मग तुम्ही मला ओळखलं नाही का?
कोण
मी तुमच्यावर प्रेम करतोय.
काय सांगत या तुम्ही मावर प्रेम करताय बाई?
हा हा
मग तुम्ही मागं काल आले होते?
मग तेच पाहायला आलतो, म्हणलं तो नवरा घरी आहे का नाही ते पाहायला आलतो.
हा का?
पण ते नेमकं मी आलो तर तो नवरा बसला होता, त्याच्यामुळं मला काहीच बोलता नाही आलं.
अहो पण मा एवढा सोन्यासारखा नवरा टाकून तुमच्यावर प्रेम करू का मी?
काय डोक्यात फरक पडला का म्हणजे मी तो
हा हो मी सांगून दिल बरं का ते आले हो.
हा सांग, काही नको नाही तर तो नवरा म्हातारा झाला ना आता, काय राय त्याच्या मुखात दात नाही राहिले, काय वागू राहिले.
हा हा बरं आहे बरं आहे. तुमचा तरी कुठं एक दात पडेल आहे तो. मुखात दात नसले तरी मला आवडत तो.
हा का?
हा
अगं मी नवतर नाही, जरा विचार कर.
नाही नाही असं घ्या. हा
तू विचार कर, तू किती नवतर नाही.
हा
हा तू नवतर नाही, मी नवतर नाही, आणि तो नवऱ्याचा काय विचार कर बसली.
हा आपण मला काहीच नाही ना, म्हातारा तरी मला सगळं भेटत आहे.
बरं हे हे बघ आई, तू उद्या करू नको आई, शांत बस, चल माझं संग आई, आपण यायचंच नाही परत.
तुम्ही कायला माकडे येत्या तिकडे सारखं तुम्ही थोडं. हा कुठं नाही हो बाई, मी नाही येणार.
तुला जे लागलं ते देईल मी.
का आम्हाला सगळं भेटत आहे.
नाही ऐक जाय आपण तुला आवाज या करीचो माहिती.
हो मी मानावर आलो सांगून दिलं बरं का.
तुला मोठी मोठी गाडी घेऊन देऊ तुला डायरेक्ट चार चाकी फेक घेते ती मरू दे काय येणार.
नाही नाही मला बाकी पडेल मग आता आम्हाला नवी घ्यायची परत.
बरं तुला विमान घेऊन देऊ का विमान?
थार गाडी नाही का आली ती नवी?
बरं आम थार आणतो का बीएमडब्ल्यू देऊ घेऊन?
हा ती घ्यायची नाही नको नको बे. हा अहो तुम्ही तिकडे सारखा हो तिकडे मरू दे तिकडे.
बीएमडब्ल्यू गाडी पाहिलीच नाही तुला.
काय मी आल्यावर त्यांना सांगून दिल बरं का. तुम्ही मागाशी त्यांच्या समोर लय गोड गोड बोलत होते आणि आता निघा बरं तुम्ही तुमच्या घरी.
अरे मग आता त्याच्या त्याच्या देखताना असंच बोलावं लागत.
नाही नाही तुम्ही निघा बरं. हा का?
हा तू
म्हणजे तुम्ही काय गाडी घेऊन देणार मला?
हा मग तुला बीएमडब्ल्यू गाडी घेऊन देतो ना.
हा ना हा घेऊन द्या, नाही तर मग काय होईल, मी येईल तुमच्या संग आणि मानावरा बिचारा गरीब आहे, म्हातारा कोतारा कोण आहे, पण तोही जायचा आणि सगळं जायचं मा मग. हा असं फसवणार तर नाही ना मग?
असं होणार नाही, घाबरू नको. नाही ना तू आज शेवट करेल ना मी, घाबरते काय तू मग?
करशाल ना शेवट?
हा तू टेन्शन घेऊ नको.
हा मग ते बरं बरं.
अगं मी तुला सांग आजच.
हो तुम्हाला तेच सांगते, तुम्हाला सांगते मला बी.
हा ते दाख
तुमच्या काय काय घरी?
मा काय जमीन जुमला आहे, नाशिकला बंगले, हैदराबादला बंगले.
हा ना तुमचे?
हा हा भरपूर आहे ना, ओझरला आहे, सिन्नरला आहे, लय मोठाले.
हा अजून कुठं कुठे बंगले? लय मोठे हो तुमचं घरदार लय मोठे तुमचे.
हा
हा हा येत
जमीनचं जवळजवळ शंभर एकर जमीन आहे, करायलाच कोणी नाही का जमीन.
हा ना काय जमीन?
हा शंभर एकर आहे.
हा शंभर एकर. मग आमची एवढी नाही बर का, आमची थोडी दहा एकर.
मग अगं तो नवऱ्याला मी सरपंच करेल.
हा बरोबर.
हा एवढं जरात राहू दे जरा, तेव्हा मग बाबराव कसा असेल तुला माहिती आहे चांगलं.
हा हाय तसं त्यांचं वय जास्तच आहे.
अरे त्याच्या मुखात दात नाही राहिले, त्याचा विचार करत सर काय होत असेल त्यांना ग?
हा हा ना हा हा तुम्ही करशाल ना सगळं?
काय होत असेल त्याला? आणि मग तू मग तुला काल नेऊ राहिली?
सोडून नाही देणार मला?
अरे नाही शेवटपर्यंत नाही सोडणार तुला.
हा पण मग आता कस काय हो, मानावर आता येईल म्हशील कुठं गेली शांती शांती हाक मारत राहील, मग जायचं कस काय?
हा काहीच नाही काहीच नाही, जाऊ दे मारे. ए आजचे दिवस गागल, रात्री गपचिप येऊन झोपल.
हं.
हं.
चला आता आपल्याला जायचंय पळून.
पळून जायचं डायरेक्ट. हा,
हा आता थांबायचं नाही इकडं. आता डायरेक्ट पळून जायचं.
आणि पा पोरीचं काय होईल हो?
कोणा दे सोडून विषय काय घेऊ बसते पुरीचं करेल तिचं बाप लग्न कार्य तिचं. हा मग असं किती जगात केले लोकांनी.
करली का पण?
चाल नको उद्योग करू, चल उठ उठ.
हं. लगेच लगेच ढळायचं. हा बाई तू मारणार नाही कधी साडी बिडी द्या.
मग कोणाची वाट पाहते, चाल लवकर. अरे नाही चल बॅग भर, बॅग भर पटकन.
हा द्या.
हा बॅगा बॅग आण, बॅग आण, नको टाइम करू.
इकडे तोंड काम. दोन तीन साड्या घेतल्या बरं का टाकून.
हा घेतलं, चाल इकडे.
हा चल. बाई मला भीती वाटत.
फोन नाही ना, चाल लवकर पळ ना.
बाई थकले आज इतके जोराची. मम्मी पण कुठे काय बाहेर सगळं आवरली ती. खाट कोण टाकून ठेवली होती काय ना, उभी पण करून ठेवती नाही. मम्मी, ए मम्मी, पाणी दे का. एक तर थकले, डोकं दुखू राहिलं. सर सकाळची ढन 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 आवाज ते कॉलेजमध्ये. ए मम्मी पाणी दे ना. बाहेर का बरं येत नाही काय? नाही ऐकल्यासारखं करते, मला माहिती हटकून करते म्हणून, हटकून करते.
चला आता केली गेली. अरे काजल कधी आली तू?
अहो दादा मी आत्ताच आले.
हा
मम्मीला केव्हाची आवाज देऊ राहिले, पाणी प्यायचंय मला, मरणाच थकले मी.
मग आणि घरात नाही का?
ती नाहीये ती काय माहिती आसन घरामध्ये आता कुठं जाणार आहे, पण आवाज द्यायना सुद्धा, ती वाकर सुद्धा द्यायना.
नाही पाय बरं घरात आहे का काय पाय. मी ब- चार घंटे झाले मला जाऊन ग्राम.
तुम्ही जा ना बघा ना.
बर मीच पाहतो, करा थोडं बैस.
हा मला दम लागून गेला.
शांती, ए शांती, शांती, काय घरात नाही आहे तिथं?
नाहीये मग कुठे गेली असन बाई?
नाही आहे ना. काय समजते
मामा तिकडं तर नाही गेली?
इकडे पाहतो ना, इकडे माग काही करीत असेल काम. इकडे नाहीये, इकडे कुठेच नाहीये, इकडे गोठ्यात नाहीये. हम्म हा कुठे गेली आता ही? पाहावा लागेल बुवा. काय
तिकडे शेजारी बाईला विचारून पहा ना,
शेजारी बाई
जाते तर फोन करून सांगते ती. काय काम करा त्या बकुळ्या मावशीला जाऊन विचारा.
चला या ना. हा हा विचारितो विचारितो. हो बकुळाबाई, शांत दिसली का?
हा बोला ना.
शांत हा.
शांताबाई? शांताबाई नाही दिसले, पण बाबूराव तुमच्या घराकडे जाताना दिसला होता.
बाबूराव याला लई हे काय
हा. अहो काका तुम्हाला माहितच नाही, तुम्ही गेले का ते बाबूराव रोज तुमच्या घरी, माहिती का?
असं का?
हा सकाळ संध्याकाळ पाहते मी.
लय आराम करू तू.
तुम्ही पहा आता ते काय गेला का काय मग कुठं.
हा काय सांगता नाही येत त्याचं.
हा तुम्हाला घरात काय माहित नाही राहत का?
नाही नाही, मी काय गावचा उद्योग पाहतो, सकाळचा जातो तर दुपारून येतो फार.
ते तुमचं सगळं खरं आहे, पण सगळ्या गावाला माहिती आहे बाबूराव कसं आहे, तुम्हाला माहित नाही?
मला माहिती आहे त्याचा तो आराम करीतो. पाहतो आता मी.
का? हा हा चाल.
नाही कुठेच नाही आता. मी कधी थोडं अजून परिसरात पाहतो.
काय म्हणलं ते बकुळा मावशी?
मी म्हणे ते बाबूराव आला होता म्हणे इकडे चक्राला.
बाबूराव,
हम्म
तुम्हाला माहिती आहे का दादा एक गोष्ट, का आपण दोघं घरी नसलो ना तर बाबूराव आहे ना येतो आणि मम्मी चोरून चोरून त्याला घरात घेत राहते.
हम्म असं आहे का?
मग नक्की बाबूराव संग फिरायला गेले असं, नाही तर कुठेतरी गेले असं बरं का.
असं वाटतं मला तो जरा हेच आहे.
मला अंदाज वाट राहिला, नाही तर शंभर टक्के पळून नेला असं.
हम्म.
नाही तर त्या दिवशी ऐकलं होतं मी पळून जायचा प्लॅन चालू आता.
नेल नेल असं का?
हा एक काम करते बरं, मी मामाला मामाला फोन लावून विचारते बरं.
मला सांगायचं ना ताबडतोब. चालेल चालेल, त्याच्या घरी जाऊ.
हा आताच काल नातेवाईकामध्ये चर्चा करायची ती, आधी त्याच्या घरी जाऊन पाहू.
हा नाही चाल. हम्म चाल.
तेव्हा त्या तिकडे तुम्हाला कळत काही?
हम्म
आपण जर म्हणजे आता नातेवाईकांमध्ये जर सांगितलं हा तर आपलीच चव जाईल, सरपंचाची बायको आहे मग.
हा आहे ना, पण ते आता तपास करावा लागेल ना तिचा लवकर.
हा
हा
बाई ग, बाबूरावच्या घराला तर कुलूप आहे.
हा ते आलं कुलूप लावेल ते ना ते. हा चल.
म्हणजे एकशे एक टक्का नक्कीच हे दोघं कुठेतरी गेले.
मग आता कनी यांचा शोधच घ्यावा लागेल.
आता कसा घ्यायचा शोध?
आता जावं लागेल पोलीस स्टेशनला, नाही तर कुठेतरी, नाही तर पाहून यावं लागेल आधी नाक चर्चा होण्यापेक्षा.
आता बाई कुठं कुठं पाहते ना हो बाई, मम्मीला कळालं नाही का कसं जावं त्या बाबा संग कसं नाही.
हा हा ना, तिला तिला काय तिला आता हे नाही, हा बाबूराव हरामखोर यांनी पिकवलाच नाही.
बरं चला आता पाहून येऊ आपण, चला लवकरात लवकर, नाही तर जातील कुठं लांब पळून तर परत मग.
चल चल. हम्म. नाही.